नमस्कार मित्रांनो, सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आलो आहे पेण शहरामध्ये. पेण तसं जुनं शहर आहे. माझ्या मागे तुम्ही पाहताय कासार तलाव. इथे या तलावाकडे मागे एक मंदिरसुद्धा आहे. हे मंदिर पाण्याच्या मधोमध आहे आणि तिथून जायला एक पायवाट आहे. चला मंडळी, आपण ते मंदिरसुद्धा बघूया. इथे हे पाण्याच्या मधोमध असलेलं साई मंदिर आहे. किती सुंदर मंदिर आहे. सभोमंडप साई मंदिरात फार छानच दिसतोय आणि अवतीभोवती हा सुंदर तलाव. किती थंडगार वारे वाहत आहेत. आहा हा, खरंच हा अनुभव प्रत्यक्ष येऊन बघायला हवा. तुम्ही, आम्ही सर्वांनीच.